आत्मतत्व समजल्यावर आता श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मयोगाचा गूढ मार्ग दाखवतात. स्थितप्रज्ञ कसा असतो, सुख दुःखामध्ये समान कसा राहतो, इंद्रियांवर नियंत्रण ठेवून कर्तव्य भावाने कर्म कसे करावे याचा दिव्य उपदेश म्हणजे ज्ञानेश्वरी अध्याय २ मधील ओवी 220 ते 280. चला तर मग या ओव्यांचा आपण अभ्यास करूयात. म्हणून एक उठी विचारू न करी किरीटी, आता धनुष्य घेऊन उठी झुंजे वेगी. यासाठी अर्जुना, याचा आता मनात फार विचार करू नकोस. उठ, हातामध्ये धनुष्य घे आणि लवकर युद्धाला आरंभ कर. देखे स्वधर्मो हा आचरता, दोष नाशे असता, तुझ भ्रांती हे कवन चित्ता पातकाची. पहा, स्वधर्माचे आचरण केले असता असलेली पातकेही नाहीशी होतात. मग युद्ध केल्यास पातक लागेल असा भ्रम तुझ्या मनामध्ये का आला? सांगे प्लवेंची काय बुडिजे, का मार्गी जाता आढळीजे, परी विपाये चालूने निजे, तरी तेही घडे. अर्जुना, सांग, नावेने कोणी बुडेल का? सरळ मार्गावर ठेच लागेल का? कदाचित नीट चालता येत नसले तरी तेही होईल. अमृते तरीच मरिजे, जरी विखेसी सेविजे, तैसा स्वधर्मी दोषी पाविजे हेतुपणे. दूधच पण जर विषासह घेतले तर त्याने मरण येईल. त्याप्रमाणे फलाशेने स्वधर्मापासून दोष लागतो. म्हणून या पार्था हेतू सांडोनी सर्वथा, तुझ शास्त्र वृत्ती झुंजता पाप नाही. म्हणून पार्था, सर्व प्रकारे फळाची आशा सोडून क्षत्रियांच्या धर्माप्रमाणे युद्ध कर, म्हणजे तुला मुळीच पाप लागणार नाही. सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे, आणि लाभालाभ न धरावे मना माझे. सुखाच्या वेळी हर्ष मानू नये, दुःखाच्या वेळी खिन्नता धरू नये आणि लाभ व हानी ही मनामध्ये धरू नये. एथ विजय पण होईल की सर्वथा देह जाईल, हे आधीची काही पुढील चिंतावेना. या युद्धामध्ये जय मिळेल किंवा देहच पडेल या पुढच्या गोष्टी आधीच तू मनामध्ये घेऊन बसू नकोस.
आपणया उचिता स्वधर्मे रहाटता, जे पावे ते निवांता साहोनी जावे. आपल्याला योग्य असे जे स्वधर्माचे आचरण कर. ते करताना जो प्रसंग येईल तो मुकाट्याने तू सहन कर. ऐसी मन होआवे, तरी दोषु न घडे स्वभावे, म्हणून आता झुंजावे निभ्रांत तुवा. अशी मनाची तयारी होईल तर मग सहजच पाप घडणार नाही. म्हणून तू आता खुशाल लढावे. ही सांख्य स्थिती मुकुळीत सांगितली तुझे इथ, आता बुद्धियोग निश्चित अवधारी पा. इथपर्यंत तुला हा ज्ञानमार्ग सांगितलेला आहे. आता निष्काम कर्मयोग निश्चित सांगतो, तो तू ऐक. जया बुद्धियुक्ता चाहलिया पार्था, कर्मबंधू सर्वथा बांधू न पवे. अर्जुना, निष्काम कर्मयोगातील बुद्धी ज्याला साधली त्याला कर्मबंध मुळीच बाधत नाही. जैसे वज्र कवच लेईजे, मग शस्त्रांचा वर्षाव साहिजे, परी जैतेसी उरिजे अचुंबित. जसे वज्रासारखे चिखलात अंगात घातले असता शस्त्रांचा वर्षाव सहन न करता येतो इतकेच नव्हे, तर त्या शस्त्रांचा स्पर्शही न होता विजयी होता येते. तैसे ऐहिक तरी न नसे, आणि मोक्ष तू उरला असे, जेथ पूर्वानुक्रमे दिसे चोखाळत. ज्या कर्मयोगामध्ये पूर्वीपासून चालत आलेले कर्म शुद्धपणाने चालू राहिलेले दिसून येते, त्या कर्मयोगामध्ये इहलोकात भोगांचा नाश तर होतच नाही आणि मोक्ष तर ठेवलेलाच आहे. कर्माधारे रहाटीजे, परी कर्मफळ न निरीक्षिजे, जैसा मंत्रज्ञो न बांधिजे भूत बाधा. कर्माच्या आधाराने वागावे, पण त्या कर्माच्या फळावरती नजर ठेवू नये. ज्याप्रमाणे मंत्र जाणणाऱ्याला भूताची बाधा होत नाही. तिया परी जे सुबुद्धी आपुलिया निर्विधी, हा असतांची उपाधी आकळू न सके. त्याप्रमाणे आसक्तीरहित कर्म करण्याची बुद्धी एकदा पूर्णपणे आपलीशी झाली म्हणजे हा उपाधीत असूनही त्याला बाधा करू शकत नाही.
जेथ न संचरे पुण्य पाप, जे सूक्ष्माति निष्कंप, गुणत्रयादि लेप न लगती जेथ. ज्या बुद्धीमध्ये पुण्य पाप इत्यादी कर्मफलांचा प्रवेश होत नाही, जी सूक्ष्म व अतिनिश्चल झालेली असते आणि जिला तीन गुणांचा विटाळ नसतो. अर्जुना ते पुण्यवशे जरी अल्पची हृदयी बुद्धी प्रकाशे, तरी अशेषही नाशे संसार भय. अर्जुना, ती बुद्धी पुण्याईने जर थोडीशी हृदयामध्ये प्रकट होईल तर संसाराचे सारे भय हे नाहीसे होईल. जैसे दीपकळिका धाकुटी, परी बहु तेजा ते प्रकटी, तैसे सद्बुद्धी हेथे कुटी म्हणो नये. दिव्याची ज्योत जरी लहान असली तरी ती महान प्रकाश देते, तसे या सद्बुद्धीला लहान मानू नये. पार्था बहुदी परी हे अपेक्षी जे विचार शुरी, जे दुर्लभ चराचरी सद्वासना. या सद्बुद्धीची प्राप्ती व्हावी असे विचारवंत देखील इच्छा करतात, कारण अर्जुना, या जगतात ही सद्बुद्धी दुर्लभ आहे. आणि का सारिका बहुवसू, जैसा न जोडी परिसू, का अमृताचा लेशू दैव गुणे. ज्याप्रमाणे इतर वस्तू पाहिजे तितक्या मिळतात, पण परीस जसा मिळत नाही किंवा अमृताचा थेंब मिळण्यास तसाच दैवयोग लागतो. तैसे दुर्लभ जे सद्बुद्धी, जे परमात्माची अवधी, जैसा गंगेसी उदधी निरंतर. त्याप्रमाणे परमात्मा हा जिचे अंतिम ध्येय आहे ती सद्बुद्धी दुर्लभ आहे. गंगेला ज्याप्रमाणे समुद्र वाचून दुसरी खरोखर गती नाही. तैसे ईश्वरा वाचुनी काही, जे आणि कलानी नाही, ते एकची ही बुद्धी पाही अर्जुना जगी. त्याप्रमाणे जिला ईश्वरा वाचून दुसरे आश्रयस्थान नाही, तीच जगामध्ये एक सद्बुद्धी आहे पहा. एर ते दुर्मती जे बहुधा असे विकरती, तेथ निरंतर रमती अविवेकी. हिच्यासाठी दुसरी बुद्धी ती दुर्बुद्धी होय. ती अनेक प्रकारे विकार पावते. जे अविचारी असतात तेच तिच्या ठिकाणी नेहमी रममाण होतात.
म्हणोनी तया पार्था स्वर्ग संसार नरकावस्था आत्मसुख सर्वथा दृष्ट नाही. म्हणून पार्था, त्यांना स्वर्ग, संसार आणि नरक हे प्राप्त होतात, पण त्यांना आत्मसुखाचे मुळीच दर्शन होत नाही. वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठिती परी कर्मफळी आसक्ती धरोनिया. ते वेदवचनाची प्रमाणे देऊन बोलतात, केवळ कर्म मार्गाचे श्रेष्ठत्व सिद्ध करतात, पण कर्मफलाचा लोभ धरत असतात. म्हणती संसारी जन्मिजे यज्ञादिक कर्म कीजे मग स्वर्ग सुख भोगिजे मनोहर. ते म्हणतात, मृत्युलोकी जन्मावे, यज्ञादी कर्मे करावीत आणि मनोहर अशा स्वर्ग सुखाचा उपभोग घ्यावा. येथ हे वाचुनी काही आणिक सर्वथा सुखाची नाही, ऐसे अर्जुना बोलती पाही दुर्बुद्धी ते. या वाचून या लोकी दुसरे मुळीच सुख नाही, असे ते दुर्बुद्धीचे लोक सांगतात. अर्जुना पहा. देखे कामना अभिभूत होऊनी कर्मे आचरत, ते केवळ भोगी चित्त देऊनिया. पहा, केवळ सुखोपभोगाकडे नजर देऊन आणि फलाशेने व्याप्त होऊन ते दुर्बुद्धीचे लोक कर्म करत असतात. क्रिया विशेषे बहुते न लोपिती विधिते निपुण होऊन धर्मांते अनुष्ठिती. अनेक प्रकारच्या कर्माच्या अनुष्ठानाने विधीत यत्किंचितही चूक होऊ न देता व अगदी दक्षतेने ते धर्माचे आचरण करतात. परी एकची कुडे करीती जे स्वर्ग कामू मनी धरिती यज्ञ पुरुषा चुकती भोक्ता जो. परंतु ते एकच वाईट गोष्ट करतात, ती ही की स्वर्गाची इच्छा ते मनात बाळगतात आणि यज्ञाचा भोक्ता जो परमात्मा त्याला मात्र विसरतात. जैसा कपुराचा राशी कीजे मग अग्नी लावून दीजे का मिष्टान्नी संचरवीजे काळकूट. ज्याप्रमाणे खापराची रास करावी आणि तिला अग्नी लावून द्यावा किंवा मिष्टान्नात जालिम विष घालावे.
दैवे अमृत कुंभ जोडला, तो पाये हानोनी उलंडिला, तैसा नाशिती धर्मो निपजला हेतुकपणे. किंवा दैवयोगाने मिळालेला अमृताचा घडा लाथ मारून पालथा करावा, त्याप्रमाणे फलाची आशा धरून केलेल्या कर्माने धर्माचा नाश होतो. सायासे पुण्य अर्जिजे, मग संसारू का अपेक्षिजे, परी नेनती ते काय कीजे, अप्राप्य देखे. खूप प्रयत्न करूनही पुण्य जोडावे आणि मग संसाराची अपेक्षा का ठेवावी? पण पहा, ज्यांना सद्बुद्धी नाही त्यांना हे कळत नाही काय करावे. जैसी रांधवनी रस सोयनिकी, करुनी मोले विकी, तैसा भोगासाठी अविवेकी धाडिती धर्मू. एखाद्या सुगरण स्त्रीने उत्तम पक्वान्ने करून ती पैशाच्या लोभाने विकून टाकावीत, त्याप्रमाणे हे अविचारी लोक सुख भोगाच्या आशेने हातचा धर्म आपला घालवतात. म्हणून हे पार्था दुर्बुद्धी देख सर्वथा, तया वेदवादरता मनी वसे. म्हणून अर्जुना, वेदाच्या अर्थवादामध्ये मग्न झालेल्या लोकांच्या मनामध्ये पूर्णपणे ही दुर्बुद्धी वास करत असते हे लक्षात ठेव. तिन्ही गुणी आवृत्त, हा वेद जाणे निभ्रांत, म्हणून उपनिषदादी समस्त सात्विक ते. वेद तीन गुणांनी ओतप्रोत भरलेले आहेत. हे निसंशय त्यातील उपनिषदादी जे भाग आहेत ते सात्विक आहेत. एर रजतमात्मक जेथ निरुपुजे कर्माधिक, जे केवळ स्वर्ग सूचक धनुर्धरा. हे धनुर्धरा, स्वर्ग प्राप्तीचे प्रलोभन दाखवून ज्यामध्ये यज्ञादीचे कर्मकांड सांगितलेले आहे, अशा सर्व वेद भागाचे आश्रयस्थान रज आणि तमोगुण आहे. म्हणून तू जाण हे सुख दुःखांसीच कारण, एतझने अंतकरण रिघून देसी. म्हणून तो वेदाचा भाग सुख दुःखाला कारण होतो, यासाठी तू आपले मन तिकडे जाऊन देऊ नकोस. मन तू गुणत्रया ते अव्हेरी, मी माझे हे न करी, एक आत्मसुखंतरी विसंबजनी. तू तिन्ही गुण टाकून दे, मी आणि माझे पण तू धरू नकोस, पण तू आपल्या अंतःकरणामधील आत्मसुखाला मात्र तू विसरू नकोस.
जरी वेदे बहुत बोलिले, विविध भेद सुचिले, तरी आपण हित आपुले तेची घेपे. जरी वेदांनी विविध प्रकाराने खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत, तरी पण आपण त्यातून आपल्या हिताचे जेवढे असेल तेवढेच घ्यावे. ऐसा प्रकटलिया गभस्ती, अशेषही मार्ग दिसती, तरी ते तुलेही काय चालिजती सांगे मज. ज्याप्रमाणे सूर्योदय होताच सगळे मार्ग दिसू लागतात, म्हणून तितक्या सगळ्याच रस्त्यांनी कोणी जाते का ते मला सांगा. का उदकमय सकळ, जर ही जाहले असे महितळ, तरी आपण घेपे केवळ आर्तीची जोगे. किंवा या पृथ्वीवर जेवढे पाणी पसरलेले असेल तरी आपण त्यातून आपल्या गरजेपुरतेच घेतो. तैसे ज्ञानी जे होती, ते वेदार्था ते विपरती, मग अपेक्षित ते स्वीकारिती शाश्वत जे. त्याप्रमाणे जे ज्ञानी आहेत ते वेदाची आज्ञा विचारात घेतात, मग त्यातील शाश्वत व जे इष्ट आहे तेवढेच ते स्वीकारतात. म्हणून ऐके पार्था, याची परी पाहता, तुझ उचित होई आता स्वकर्म हे. म्हणून अर्जुना ऐक, या दृष्टीने पाहिले तर स्वतःचे कर्म करणे हेच यावेळी तुला योग्य आहे. आम्ही समस्तही विचारिले, तव ऐसेची हे मना आले, जे न सांडिजे तू आपले विहित कर्म. आम्ही सर्व गोष्टींचा विचार करून पाहिला तेव्हा हे असेच आमच्या मनाला पटले की तू आपले विहित कर्म सोडू नयेस. परिकर्मफळी आस न करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाची आचरावी हेतुवीन. परंतु कर्मफलाची आशा मात्र कधीही मनात धरू नकोस. सदाचाराची निष्काम हेतूने कास धरली आणि कुकर्माची संगती न व्हावी. तू योगयुक्त होऊनी फळाचा संगू टाकुनी, मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. अर्जुना, कर्मयोगाचा स्वीकार कर, फलाशेला दूर सार आणि मग मनापासून विहित ती कर्म तू कर.
परी आदरिले कर्म देवे, जरी समाप्ती ते पावे, तरी विशेषे तेथ तोषावे हेही नको. परंतु दैवाच्या अनुकूलतेने हाती घेतलेले कर्म जरी यथासांग पार पडले तरी त्यामध्ये संतोष मानू नकोस. की निमित्ते कोणे एके, ते सिद्धे न वचता ठाके, तरी तेथेंचे नि अपरितोखे क्षोभावे ना. अथवा काही निमित्त घडले आणि कार्य संपूर्ण झाले नाही तरी त्या अपयशाने तू आपले मन क्षुब्ध होऊ देऊ नकोस. आचरता सिद्धी गेले, तरी काजाची किराले, परी ठेलियाही सगुण झाले, ऐसेंची माने. हाती घेतलेले कर्म सिद्धीस गेले तर खरोखर आपले कामच झाले, पण जरी ते अपूर्ण राहिले तरी ते सफल झालेले आहे असे समज. देखे जे तुलाले कर्म निपजे, ते तुले आदिपुरुषी अर्पिजे, तरी परिपूर्ण सहजे जहाले जाणे. जे आपल्या हातून कर्म घडेल ते जर ईश्वरार्पण केले तर तू सहजच परिपूर्ण झालेला आहेस असे समज. देखे संता संत कर्मी, हे जे सरिसे पण मनोधर्मी, तेची योग स्थिती उत्तमी प्रशंसिजे. हे पहा, पूर्ण किंवा अपूर्ण कर्माविषयी हा जो मनाचा समतोलपणा आहे तीच खरी योग्य स्थिती आहे. तिचीच ज्ञानीपुरुष प्रशंसा करतात. अर्जुना समत्व चित्तांचे, तेची सार जाणे योगाचे, जेथ मन आणि बुद्धींचे ऐक्य आधी. अर्जुना, चित्ताची ही समता हेच योगाचे वर्म आहे असे समज. या योगामध्ये मन आणि बुद्धी यांचे ऐक्य असते. तो बुद्धियोग विवरिता बहुत बाडे पार्था, दिसे हा अरुता कर्म भागू. पार्था, या बुद्धियोगाच्या तुलनेत सकाम कर्म करणे हे अगदीच कमी प्रतीचे दिसते. परी तेंची कर्म आचरिजे, तरीच हा योग पावजे, जे कर्म शेष सहजे योग स्थिती. परंतु कर्माचे जे आचरण तेच योगाचे साधन आहे. सकाम कर्मातून कर्तृत्व मद व फलास्वाद टाकून राहिलेले कर्म ती सहज योग स्थिती होय.